हत्वर, हत्समोर, हत्वर, हत्समोर, हत्खली एक साथ पिश्णा, एक साथ संदा, एक साथ रष्टेग इतले चाले नेतार हो रष्टेगी चुरू करेंगे, शुरू कर जन गण मन अधिना जय भारत भाग्य विधाता पंजाब सिंध गुजरात मराठा उत्कल गंगा विंध्य हिमाचल यमुना गंगा उच्छल जल धितरंगा तव शुभ न Just my एक साथ राज्य गीत शुरू करेंगे शुरू कर

काळ्या छाती वरी कोरली अभिमानाची लेणी ओलादी मन गटे खेळती खेळ जीव घेणी दारिद्र्याच्या उन्हा तशी जाणार निघलाच्या घामाने निघला देश गौरवा साठी दिल्ली देवी दत्त गाणी तुम्हाला महाराश्रमाजा। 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 चया चया महाराश्रमाजा। एक साथ प्रत्यज्ञा के लिए तैयारेंगे तैयार हो प्रतिज्ञा शुरू करेंगे शुरू कर भारत माझा देश है सारे भारतीय माझे बांधव है माझ्या देशावर माझं प्रेम आहे माझ्या देशातल्या समृद्ध आणि विविधतेने नटलेल्या परंपरांचा मला अभिमान आहे त्या परंपरांचा पाईक होण्याची पात्रता माझ्या अंगी यावी म्हणून मी सदैव प्रयत्न करीन मी माझ्या पालकांचा गुरुजनांचा आणि वडीलधाऱ्या माणसांचा मान ठेवीन आणि प्रत्येकाशी सौजन्याने वागेन माझा देश आणि माझे देशबांधव देश यांच्याशी निष्ठा राखण्याची मी प्रतिज्ञा करत आहे त्यांचं कल्याण आणि त्यांची समृद्धी यातच माझं सौख्य सामावलं आहे जय हिंद संविधान केले तारंगे तयार हो संविधान सुरू करू कर आम्ही भारताचे लोक भारताचे एक सार्वभौम समाजवादी धर्मनिरपेक्ष लोकशाही गणराज्य घडविण्याचा व त्याच्या सर्व नागरिकांस सामाजिक आर्थिक व राजनैतिक न्याय विचार अभिव्यक्ती विश्वास श्रद्धा व उपासना यांचे स्वातंत्र्य दर्जाची व संधीची समानता निश्चितपणे प्राप्त करून देण्याचा आणि त्या सर्वांमध्ये व्यक्तीची प्रतिष्ठा व राष्ट्राची एकता आणि एकात्मता यांचे आश्वासन देणारी बंधुता प्रवर्धित करण्याचा संकल्पपूर्वक निर्धार करून आमच्या संविधान सभेत आज दिनांक सव्वीस नोव्हेंबर एकोणवीसशे एकोणपन्नास रोजी याद्वारे हे संविधान अंगीकृत आणि अधिनियमित करून स्वतःप्रत अर्पण करीत आहोत सर्वांनी आहे अपने रंगा पहा हाथ जोड़ा सर में एक साथ प्रार्थना शुरू करेंगे शुरू कर गुरु ब्रह्मा गुरु विष्णु गुरु देव महेश्वरा गुरु साक्षात पर तस्मै श्री गुरवे नमः thank you अहिंसा सत्य अस्तेय ब्रह्मचर्य असंग्रह शरीर सर्वत्र भयवर्जन सर्वधर्मी समानत्व स्वदेशी स्पर्श भावना हि एकादश नम्रत्वे व्रतनिच्चे निश्चय एक साथ समूह गीत के लिए तारंगे तार हो समूह गीत शुरू करेंगे कर पसायदान के लिए केले होंगे तयार हो पसायदान शुरू करेंगे शुरू कर आता विश्वात्म के देवे येणे भाग्यज्ञे तो तोषो निमज द्यावे पसायदान हे जे ेखाचि व्यङ्कटी सांडो, तया सत्कर्मी रतिवाढो भूता परस्परे जडो मैत्रजीवासे दुरितन्ते तिमिर जावो विश्वस्वधर्म सूर्ये पाहो जो जेवाञ्छिलतो ते लाहो प्राणिजात वर्षत सकलमङ्गली ईश्वरनिष्ठाञ्चि मादियाणि अनवरत भूमण्डली भेटतु भूता सलाकल्पतरु आरव चेतनाचिन्तामणि चे गाव, बोलतेजे जे अर्णवी ओषा चन्द्रमेजे अलाञ्छन् मार्तण्डजे तापहीन ते सर्वा हि सदा सज्जन सोयरे होतु किं बहुना सर्वसुखी पूर्ण हो पूर्णहोनीतिः लोकी भजिजो आदि पुरुखी अखंडित आणि ग्रन्थोपजीविये विशेषी दृष्टा दृष्ट विजये ो जी ये थमणे श्री शरावो हा हो येणे दानपसावो ज्ञान ये देवो सुखिया जाला सुखिया जाला। सुखिया जाला। एक साथ आनापान ध्यानधारणा लिए तारंगे तयार हो सर्वांनी डोळे बंद करायचे आहेत आपल्याला एक संगीत ऐकू येईल सर्वांनी आपलं लक्ष त्यावर केंद्रित करायचं आहे श्वास नियंत्रित ठेवायचा आहे आनापान साधना साधनाचा अभ्यास करे आनापान के साधना का अभ्यास करें पाल थे मार कर बैठ जाए आराम से सुखपूर्वक जिस आसन में आराम से बैठ सकते हैं उसी आसन में बैठें। कमर पेट गर्दन सीधे रखें आंखें बंद रखें ध्यान के समय हमेशा आंखें बंद रहनी चाहिए आंखें खुलेगी तो मन भटक जाएगा तो आंखें बंद ही रहे मुंह भी बंद रखें सांस मुंह से नहीं लेना है नासिका से लेना है सारा ध्यान नासिका के द्वारों पर केंद्रित करके जानते रहें। सांस भीतर आ रहा है तो आ रहा है बाहर जा रहा है तो जा रहा है यही जानना है मौन समाप्त आपले दोन्ही हाताचे बोट आपल्या डोळ्यांवरती ठेवायचे आहेत आणि हळवारपणे आपले डोळे हुगळायचे आहेत आणि बोटांच्या फटीतून बाहेर पाहायचं आहे नंतर संपूर्ण तोंडावर आपला हात फिरवायचा आहे